तर काम तर चालूच आहे आणि सर येतील थोड्या वेळात आणि मी निघणार आहे 3 वाजता. सो सरांना सांगून झालं की मी 3 वाजता निघायचं मला ठाण्याला आणि आज आपला ठाण्याला शो आहे. आता घसा गेला आहे. 3 वाजता आपल्याला निघायचं आहे इथून आणि आपला आज ठाण्याला शो आहे. सो मी डबल डबल बोलतो आहे. तर आता डब्बा तर घेऊन नाही आलो आहे, तर बाहेर काहीतरी खाऊया आणि पुढे जाऊ. तर आज एकटाच आहे, तनिष पण नाही आहे. रोज तनिष असतो, आज तनिषची एक्झाम आहे, सो तनिष नाही आहे सध्या 15 दिवस. आणि 15 दिवस मी एकटाच आहे. तर कोणी असेल तर या मदतीला, कारण की माझ्यासोबत दुसरा मदतीला कोण आहे नाही, आहे नाही. प्लीज कोणी असेल तर मदतीला या. आणि आमच्याकडे स्टाफ कमी आहे, म्हणजे पहिले 4 होते, अमन होता, श्रीपाल होता आणि तनिष तर आहे. बट कोण असेल तर तुम्ही कोणी इच्छुक असाल आमच्या इथे सोबत यायला तर नक्की या CHच्या इथे. आणि आजचा शो ठाण्याला आहे, सो आपल्या ट्रेननी जायचं आहे. सामान वाटतं आपला टेम्पोने जाणार आहे आणि टेम्पो 2 वाजता निघणार आहे. बट झालं असं की कीबोर्ड आणि बुलबुल मशीन वगैरे घरी पडलं आहे आणि ते आपल्याला वाटतं ट्रेनने नाही लागेल. सो काही टेन्शन नाही वाटत, कारण की आपली पोरं असली का मग त्या सामानाचा इश्यू नाही वाटत, काही टेन्शन वाटत नाही की तो सामान कसा, तो आरामशीर एकदम सामान जाईल. आणि आजचे सो तर मजाच येईल. भेटू पुढे. आणि उद्या परत शो आहे, परवा परत शो आहे. तर ते ब्लॉग नक्कीच पडतील, नक्कीच पडतील, नक्कीच ते पडतील. आणि झोपेचं तर 3 दिवस वाट लागणार आहे, कारण की तिकडनं किती वाजता येऊ ते सांगता नाही येणार, खरं सांगता नाही येणार. कारण की आता ठाण्याला चाललो आहे तर तिथे असं आहे की सोसायटी आहे, सो सांगता नाही येत. 12च्या नंतर वाजलं तर नंतर मग आम्हाला ओला करून यायला लागेल. आणि आता पिकनिकचा ब्लॉग बघितला का तर काही गोष्टी अर्ध्या राहिल्या की म्हणजे तिसऱ्या दिवसाच्या नाही दाखवता आला, मला करायचा होता ब्लॉग, बट नंतर मग ते स्टोरेज फुल झाला आणि बँजोचे पण खूप व्हिडिओज अशा होत्या त्या डिलीट नव्हता करता येत, सो मग नाही केला. <coughs> सर हे सगळं तर ते सगळं झालं, म्हणजे अपलोड करून टाकलं आहे. आणि आता मोबाईल थोडासा क्लीन आहे. सो आता आपला ब्लॉग येत राहील. आज रात्रीतच एडिट करून तो हे टाकूयात आपण आणि भेटूया. बघा सगळं अकाउंटिंग आणि एक GST registration pending पडलं आहे, फक्त एकच आहे. आणि बाकीचे सगळं तर फॉलोअप घ्यायचे आहेत. ते तुम्हाला काय सांगतो मी, ते तर <laughs> माझं काम आहे. आणि अवतार तर बघताय, दाढी करायला जाणार होतो पण नाही झालं भेटला, कारण की मी let उठलो. कारण की मी 4:30 वाजता घरी आलो, 4-4:30ला घरी आलो, एका कामानिमित्त बाहेर गेलो तर. आणि झोपलो तर 10 वाजता उठलो आणि सरळ ऑफिसला आलो. तर बघू जमल्यास इथं तर एक जराशी दाढी करून जाऊ आपण आपला जिथे हर वेळेस कापतो इथे. मग भेटूया जर्नीमध्ये पुढच्या. आणि माया किंवा पियुष येईल. तर चला बाय.
तर अशा तऱ्हेने आमच्या स्पीकरवाल्याने आमच्यासोबत जरा स्कॅम केलाय. काल देतो बोलला आणि दिला नाही आज. तर आम्ही सगळे चाललो आता त्याच्याकडे. आजचा कॉल भाई फुल डेंजर आहे, फुल
Fast and furious.
सांगता नाही, कारण की आपल्याला 4, 4:30, 5ला तिकडे पोचायचा होता, पण आपण अजून 4:30 पर्यंत इकडेच आहोत. आता पुढे काय होते काय माहिती.
वाट लागने वाली है भाई.
खरंच असा स्कॅम आमच्यासोबत केलाय ना स्पीकरवाल्याने.
जावई बापू आई झवला.
काय अंकुर मामा कसा मग?
नमस्कार. अरे जाऊ दे आता, चल.
जावई बापू करता.
अरे जाऊ दे ना, चल आता फटाफट जा ना.
ते दोन झाले.
चार झाले, पाच.
कुत्र्याचे पण मजे म्हणजे पकडणार सगळे.
ए अरे बाबा, ब्लॉग नंतर काढ बाबा, सामान घे आधी.
दोघेश बाय.
अरे सामान घे.
लवडी लागणार. नाही एवढं नाही रे, ठीक आहे.
काय प्रतिक्रिया तुमची?
काय नाही, आज डायरेक्ट अरुण दत्ते बॅलन्सिंग काम असं.
आणि भाई माझी कीबोर्ड बुलबुल परत मशीन आहे आणि हे असे कपड्यांची वाट लागले. आणि मी ऑफिसवरनं डायरेक्ट सुटून आलोय. मी कीबोर्ड वगैरे घेऊन येतो तिकडून. तू इथे एकटा उभा राहा. अरे कीबोर्ड बिबोर्ड कोण घेईल?
अजिबात नाही, अजिबात नाही. कीबोर्ड वगैरे सगळे येईल, तू इकडे उभा राहा.
कीबोर्ड बुलबुल. आबा आबा कीबोर्ड बुलबुल आला पाहिजे की नाही मला सांगतो. कोण आणणार आहे काय मला सांगतो.
अरे बाबा येतो तर माझ्या गाडीवरती गेला, येतो येतो. ए बाबा दुसऱ्या टॅक्सी घे ना. त्यांच्यात काय हात गाडी आहे का लावड्या?
नुसो
ए बाबा आकाश
तांबे बाय पार्टनर
चलो भाई, अभी पार्टनर के साथ स्टेशन तक, स्टेशन से
स्टेशन पर्यंत टॅक्सीने, कारण की
वरती हात टाक जरा.
नाही पडणार,
मला भीती वाटते पक्का पडणार आहे, मला असं वाटतंय पडणार रे.
नाही पडणार, एवढं वेट नाही याचा.
आता हळूहळू घेऊन चाललंय.
मी बोललो पडणार म्हणजे पडणार. आमचं बघ स्पीड ब्रेकर एवढे आहेत ना की ते ठेवलेच ना तसे पडणार आहेत.
नाही पडणार रे बाबा,
चल तू बोलतो नाही पडणार, ठीक आहे चल.
थोडे बेस बेस घेऊन जातो सगळं.
मामा काय मचमच
सामान घेऊन कसा जायचं आता ते बघा. ट्रेन मध्ये आधीच एवढी गर्दी असणार आहे,
हा मग पाठव मला जीपेला, चल.
अर्धा सामान इथे, अर्धा सामान गेलं तिकडं.
ट्रेन मध्ये आधीच एवढी गर्दी असणार आहे. आता हे 6 स्पीकर, त्यानंतर 2 कॅशिओ बुलबुल, बाप रे बाप.
चल जरा आलो तिकीट काढून तिथे रे.
सगळा लफडा झाला. आणि आमच्या टॅक्सीवाल्याला पकडला, कारण की त्याला आम्ही बोललेलो की बाई पुढे ये पुढे ये, तो मागेच उतरला आणि गेला. त्याचा फोटो काढला की बाई त्याची चुकी होती बाई. त्याला समजवतोय आम्ही, त्याची साईड घेतोय तरी बाई तो ऐकत नाही, तो त्याची साईड घेत होता. आता बाई त्याला पकडलाय चांगला. आणि हा एवढा सामान आहे आणि स्टँड आहे, परत स्टँड आहे, परत मशीन आहे अजून एक बुलबुलची. एवढा घेऊन परत जायचं. आणि एवढी पब्लिक आहे आमची, 15-20 पोरं आहेत.
आणि ट्रेन मध्ये अजून पोरं आहेत आमची, <laughs> अर्धी पोरं भरलेली आहेत.
आणि तुम्हाला माहिती आहे मुंबई एरिया म्हणजे कसं आहे.
मी काय बोलतो तांबे, एक ट्रेन घेऊन टाकू आपण, बरोबर ना आकाश? एक ट्रेन घेतली पाहिजे विकत.
याच्या आधी टेम्पो घ्या,
<laughs>
काय बोलला काय बोलला काय बोलला परत बोल.
टेम्पो घ्या आधी.
हा टेम्पो घ्या
वॉचला काय झालं नाही पाहिजे
भाई. पोरांची फुल मेहनत, फुल मेहनत.
हे बघा पाठी पुढे आय भावे आता घे ना.
भाई. एक्स्ट्रा पेमेंट द्या भाई, एक्स्ट्रा पेमेंट द्या आम्हाला. हे बघ, हे बघ, जय सुलतान.
हो मास्तर, हे तर घ्या आता.
मास्तर भडकलेत, मास्तर भडकलेत
एक्स्ट्रा भाई, एक्स्ट्रा पेमेंट द्या. हे बघ भाई, 5 किलोच एक.
भाई. आता 50 रुपये पेमेंट कापा जरा. चला
अरे आम्ही आमच्याकडे आहेत.
स्लोनी नाही जायचं.
दोन्ही आपल्या वेळ चांगला आहे.
एक तास जाईल.
भरली असते मी. कितीची ट्रेन आहे?
आसनगाव आहे, भरलेली आहे.
अरे 5 मिनिटं आहे, 5 मिनिटं ट्रेनला अजून.
आसनगाव ट्रेन आहे, त्यांनी आपण पुढे तर आसनगाव आहे पुढे, त्यांनी आपण पुढे जाऊ.
बोल सोड ना.
आणि फास्ट ट्रेन आहे आणि आपल्याला सगळ्या पोरांना आता माल डब्यात,
परत पिकनिक, परत पिकनिक, परत पिकनिक.
आपल्या पोरांना सगळ्यांना आता माल डब्यात जायला लागणार आहे.
आकाश सर.
ए हात माल डबा आहे ना?
हा रे.
कीबोर्ड बघा, कीबोर्ड कीबोर्ड कुठे ठेवलेला आहे?
पाऊस आला, पाऊस आला, भिजू नका.
पाऊस आला. काय हाय, सगळं बरोबर आहे, कुणाला माहिती नाही ना. तर पोचलोय आम्ही ठाण्या स्टेशनला. आणि
ए भाई, आता कसली वाट बघतोय.
तर भीड बघितले तुम्ही कशी होती. बाई दोन आणले, आंधळे आंधळे.
स्ट्रगल बघा, स्ट्रगल बघा, कॉल स्ट्रगल.
स्ट्रगल बघा, स्ट्रगल पोरांचा कॉल साठी. बाई ठाण्याला आलो, पोचलो ठाण्याला.
म्हणून मी आधीच काय बोललेलो, टेम्पो घ्या. अरे त्यांनी टांग दिली बाबा.
टेम्पो घ्या बोलतोय, आपला स्वतःचा बोलतोय.
विकत घ्या.
Big investment.
Big इन्व्हेस्टमेंट
मग
ए बाबा,
2 वर्षात.
यायला कपाट घेताय, कपाट कशाला पाहिजे?
कपाट
कपाट कोणी घेतलंय ते? त्या चाव्या जरा जपून ठेवायला लागतं त्याच्या.
हाय बघा इकडे. टेम्पो काय 4,500 नाही.
कशाला बाई, बघ हा बघ उद्या,
अरे 4,500 रुपये आम्हाला भाई झालं काय, काहीतरी झालं असतं.
पण उद्या पार्थला तिकडे राहायला कामाला येईल ना बाई.
मग
हा बघा, हा बघ, हा बघ, स्टँड बघ कसा राहिलाय.
स्टँड बघा कसं झालं, एकदम फुल फुल स्ट्रगल.
स्ट्रगल, स्ट्रगल, फुल स्ट्रगल. जवळ आहे.
फायनली पोहोचलोय आम्ही लोकेशनवर आणि स्पीकरवाल्यानं डीजेवाल्याने आपला सेटअप लावून घेतलाय आणि आम्ही आमचा सेटअप लावतो आणि भेटतो तुम्हाला मस्तपैकी रेडी होऊन. मी वाटतं इथे लावेन. अवतारावर जाऊ नका, कारण की अवतार विनायक मालीसारखा झालाय सेम, कारण की हालत बघितली तुम्ही ट्रेनमध्ये. आणि आवाज फास्ट फॉरवर्ड. अरे बकरी भाय, तू ट्रेन मध्ये पाहिजे होतास. आम्ही टेम्पो मध्ये मजा केली. एकटा आला, एकटा बाबा, एकटा आला, एकटा आला तो.
अशा तऱ्हेने रेडी पोझिशन मध्ये नाही, आम्ही रेडी चालू करतोय आता. आवाज येत असेल तर सांभाळून घ्या. आणि आता लगेच चालू करू आता. चालू करताना अशा तऱ्हेने पोलीस आलेत म्हणून जरा थांबवलंय किंवा पॅकअपच आहे. आणि थोडा थोडा व्हिडिओ आहेत, गोड मानून घ्या. आणि कीबोर्ड वगैरे सगळं साईडला काढून ठेवलाय, कारण की कीबोर्ड वगैरे नेला तर फुकट झाले आम्हाला, नाही तर मालकाला भरायला लागला असता. तर आता स्टॉप झालोय माईक. आणि अशा तऱ्हेने पोलीस आलेले आहेत आणि आम्ही आमचा सेटअप एक नंबर वाटतं, एक नंबर. पोलीस आले त्यामुळे आम्ही
पोलीस आलेले आहेत. अशा तऱ्हेने पोलीस आलेले आमचं एक काय बोलायला मशीन घेऊन गेले.
अशा तऱ्हेने निघायची तयारी. तर कॉल आपला झाला सक्सेसफुल, वाजवला, पोलीस वगैरे आले, आमची मशीन नेली. आणि thank you बाबा, लव यू. आणि
हसू नको भाई, हसू नको.
देख
What you want?
शेव दे मला.
Which
कोणती पण दे, चांगली कोणती आहे? ग्रीनवाले मला वाटतं चांगले आहे, मला एक दे.
जास्त आहे ना.
हा तो उद्या परत कॉल आहे आणि हा ब्लॉग आजच पडेल, काही होऊ दे, रात्री झोपणार नाही पण आजच पडेल. आणि उद्या सकाळी ऑफिसला जायचं आहे. हा काय आला, काय बोलला?
काय तुमचा काय म्युझिक प्लेअर? हो आहे आहे, चांगला आहे, मस्त आहे एकदम.
काय मग कसं वाटलं आपला? मजा आली? Thank you. दादा सांगा होता बुलबुल वाजवायला, पण बुलबुलचा काय विषय होता की हॅमिंग मारत होता ना, त्यामुळे एक दोन भोंगे उडाले, तर त्यामुळे मग आता उद्या लावणारच आहे परत.
हा हा हो बरोबर.
उद्या दादा, उद्या दादा बघायला परत येईल.
हा, येईल ना बाय.
हा बस,
मस्त वाजवला बाय.
मस्त ना, मजा आली ना?
हा मजा आली.
साऊंडचा आहे, तर काय असेल तर नक्की मी इथे डिस्क्रिप्शन मध्ये number देतोय.
हो okay. DJ Sachin, DJ Sachin.
हा हा, तर दादाचा नंबर देतोय मी डिस्क्रिप्शन मध्ये. एनी टाइम कधी पण कॉल करा, दादा एनी टाइम उभा आहे.
Okay sir.
तर अशा तऱ्हेने 1 वाजलाय आणि आम्ही कॅब बुकिंग केली आहे. तर आणि हे बघताय तुम्ही इकडे. तर निघालोय आम्ही घरच्या दिशेने आणि हा लोकेशन होता, इथे कॉल वाजवला. आता परत उद्या माझगावमध्ये वाजवायचा आहे. आणि कॅबवाला आला आहे, तर
ए
भेटूयात माझगावला जाऊन. माझगाव कोण?
भेटूयात. माझ्या बोटाचं ऑपरेशन झालं की.
हा ऑपरेशन.
जय नमस्कार, भेटूया डायरेक्ट माझगाव मध्ये. टेम्पो निघालेला आहे.
ती कॅब बुक केलेत 5.
पाच पाच
कसे? 1 2 3 4 5. 5 कॅब बुक केले.
पाच कॅब बुक केलेत, कारण की रात्री 1 वाजले, ठाण्यानंतर गाडी नाही तिकडे जायला, सो मग आम्ही
10 तर कसे लावले?
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 4, 4, 4.
कॅब बुक केलं. तर चला भेटूयात, भेटूयात ना.
भाई, तुम्ही कुठे पण असाल, पण आपल्या दादूसला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण का आपला भाव आहे ना, आपला भाव मचवतोय मचवतोय. श्री दत्त musical group. जय राम बाप्पा.
चला भेटूयात. कॅब आले आणि आपण आता निघालोय. तर चला बाय.
नंबर आहे ना, चला बाय.
चल चला. तर कॅबवाल्याने सोडलाय आम्हाला. मस्त लवकर आणली. एक अर्धा अर्धा पाऊण तासात आणली वाटतं आपल्याला. मस्त ना, अर्धा पाऊण तास मस्त छान आणले आणि पोचलोय आम्ही. आणि इथेच ब्लॉग एंड करतो आणि भेटू उद्याच ह्याच लोकेशनला, कारण की उद्या आपला हाच लोकेशन आहे आपला आणि ताडवाडीतच वाजवायचं उद्या आपल्याला. तर भेटूयात. आणि हा ब्लॉग खरंच एंड करतोय आता <laughs> आणि उद्या भेटूयात. बोलता बोलायला जमत नाही आता, लय झोप आले, डोळ्यावर झोप आले आणि सकाळी जाऊन ऑफिसला जायचं आहे, कारण की तनिष नाही आहे. मी आता एकटाच आहे आणि गप एक तास गप झोपू, आराम करू. <laughs> आणि ठीक आहे, चला बाय. ए भावा, तू माझ्यासोबत येतोय ना मग? हां. खोकला खूप जोरात खोकला झाला. चला बाय, भेटू.